शहापूर तालुक्यातील दहिवली येथील युवा नेतृत्व म्हणून ओळख असणारे नवनीत पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात शहापूर राष्ट्रवादी तालुका युवक कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानं त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनांचा वर्षाव होतोय. शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांचे निकटवर्तीय समजले जाणारे नवनीत पाटील यांची अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे Thane जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष भाऊ गोंधळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड करण्यात आली आहे. या प्रसंगी महिला जिल्हा अध्यक्ष कल्पनाताई तारमले, तालुका अध्यक्ष मनोहरजी सासे, युवा अध्यक्ष दिनेश चंदे, युवा नेते भाऊ दरोडा, कोंडुराम हिंदोळा, आमदार यांचे स्वीय सहाय्यक प्रशांत भोईर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. Manohar Patole, star Maharashtra news, Thane.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी star maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.